प्रत्येक विद्यार्थ्याच्या आयुष्यामध्ये एक विषय खूप महत्वाचा असतो आणि त्याच विषयाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हेरलं होतं. तुम्ही जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ काढून बघितला किंवा शूद्रपूर्वी कोण होते हा ग्रंथ काढून बघितला आणि या दोन्ही ग्रंथाची प्रस्तावना जर तुम्ही वाचली तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या दोन्ही ग्रंथांमध्ये लॉजिक किती महत्वाचं असतं हे सांगितलेलं आहे यांच्या प्रस्तावनेमध्ये. ही प्रस्तावना प्रत्येक संशोधक विद्यार्थ्यांनी वाचली पाहिजे आणि मगच आपल्या संशोधनाला सुरुवात केली पाहिजे. महत्वाचा विषय असा आहे की हा जो लॉजिकचा विषय आहे हा लॉजिकचा विषय सध्या खूप कमी विद्यापीठामध्ये आणि खूप कमी महाविद्यालयामध्ये शिकवला जातो. परंतु या विषयाचं महत्व इतकं आहे की ब्रिटिश काळापासून ते आजपर्यंत जेवढ्या काही स्पर्धा परीक्षा झालेल्या आहेत त्या प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये लॉजिक हा विषय आपल्याला महत्वाचा असतो आणि त्याच्यावरती काही प्रश्न विचारले जातात. किंवा एखाद्या I S अधिकाऱ्याची मुलाखत असेल किंवा युपीएससीची मुलाखत असेल तर त्या मुलाखतीमध्ये देखील तुमचं लॉजिक किती चांगलं आहे हे बघितलं जातं, कारण लॉजिक हा प्रत्येक ठिकाणचा खूप महत्वाचा विषय आहे आणि म्हणूनच अधिकाऱ्यांच्या बाबतीमध्ये लॉजिकला खूप महत्व आहे. इतकंच नाही तर संशोधक विद्यार्थी असतील किंवा कुठलीही स्पर्धा परीक्षा असेल तर या विषयाला सोडून कुठलाही विद्यार्थी घडू शकत नाही किंवा कुठलाही अधिकारी घडू शकत नाही. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या या दोन्ही ग्रंथाच्या प्रस्तावनेमध्ये लॉजिक किती महत्वाचं असतं हे सांगितलेलं आहे. आता त्याची परिस्थिती आपल्याला सध्या यायला लागलेली आहे. राहुल गांधींनी जे प्रश्न निवडणूक आयोगाला विचारलेले आहेत आणि निवडणूक आयोगाने जे उत्तर राहुल गांधींना दिलेलं आहे त्या दोन्ही गोष्टीमध्ये काय लॉजिक आहे हे लोक तपासायला लागलेले आहेत. निवडणूक आयुक्त ज्यावेळेस स्पर्धा परीक्षा देऊन पुढे येतात, I S अधिकारी होतात, त्यावेळेस त्यांच्यासाठी लॉजिक खूप महत्वाचं असतं. पण आता सध्याच्या परिस्थितीमध्ये आपल्याला कुठलेही अधिकारी या लॉजिकचा वापर करताना पाहायला मिळत नाही आणि हीच सगळ्यात मोठी अडचण ठरते आहे. राहुल गांधींनी जे काही प्रश्न निवडणूक आयोगाला विचारलेले आहेत ते सगळे प्रश्न लॉजिकली त्याची उत्तर देणं खूप गरजेचं होतं. जसं की राहुल गांधी यांनी प्रश्न उपस्थित केलेला होता की एकाच घरामध्ये एकाच घर नंबरवरती इतके वोटर्स कसे काय आले. त्यांनी सांगितलं की त्यांना घर नाही आणि म्हणून त्यांचं नाव त्या याच्यामध्ये आलेलं आहे. आता श्रीवास्तव, मिश्रा असे जे लोक आहेत यांना सध्या घर नाही अशी परिस्थिती निवडणूक आयोगाला दाखवून द्यायची आहे का, हा खरा प्रश्न आहे. कारण असेच लोक आहेत ज्यांचं या मतदार यादीमध्ये नाव आहे आणि ज्यांच्या घराचा क्रमांक शून्य दिलेला आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे घर नाही म्हणून तिथं शून्य टाकलं गेलं, पण बाप नाही म्हणून तिथं H S X Y Z असं काही टाकलेलं आहे का, हे देखील लॉजिक पटलं पाहिजे. कारण जर तुम्ही शून्याचं उत्तर देत असाल तर तुम्ही त्यांच्या बापाच्या नावाचं उत्तर देखील लॉजिकली दिलं पाहिजे की हे नेमकं का झालं.
दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी आणखीन एक प्रश्न विचारला होता की तुम्ही सीसीटीव्ही फुटेज का देत नाही. यावरती त्यांनी लॉजिक लावलं की तुमची आई, बहीण, आई किंवा तुमच्या जे काही महिला आहेत त्या महिलांचे सीसीटीव्ही फुटेज कसे काय द्यायचे. आता हे द्यायला काही अडचण नव्हती, तुम्ही सीसीटीव्ही फुटेज लावलेत म्हणजे काय तुम्हाला पर्सनली बघण्यासाठी नाही लावले, तुम्ही ते रेकॉर्ड ठेवण्यासाठी, तिथे काही प्रॉब्लेम झाला असेल तर पुन्हा तपासण्यासाठी हे सीसीटीव्ही कॅमेरे लावलेले होते. पण तिथे देखील काहीतरी वेगळंच लॉजिक निवडणूक आयोगाने लावलं. तिसरा प्रश्न त्यांनी विचारला होता की तुम्ही जो डेटा वेबसाईटवरती ठेवलेला आहे तो डिजिटल फॉर्मॅटमध्ये का ठेवत नाही. डिजिटल फॉर्मॅटमध्ये असलेला डेटा काढून घेतला गेला आणि स्कॅनिंग फॉर्मॅटमध्ये असलेला डेटा तिथं टाकला गेला. आता यालाही काही लॉजिक नाही आहे. डिजिटल फॉर्मॅटमध्ये जर डेटा असेल तर लोक ते सहजासहजी बघू शकतील, त्याची पडताळणी करू शकतील, तपासणी करू शकतील, काही चूक असेल तर निवडणूक आयोगाला ते दाखवून देऊ शकतील. पण असं देखील काही लॉजिक आपल्याला जुळताना पाहायला मिळत नाही. याच्या अगोदरचे निवडणूक आयुक्त देखील असंच काहीतरी लॉजिक सांगून गेले होते. त्यांना ज्यावेळेस सांगितलं गेलं की हा डेटा आम्हाला पडताळणी करायचा आहे तर ते म्हणाले की तुम्ही जर दररोज आठ तास बसलात तरी देखील तुम्हाला हा डेटा तपासण्यासाठी तीन हजार सहाशे वर्ष लागतील. म्हणजे एवढं कॅल्क्युलेशन त्यांनी जुळवलं. जर त्यांनी एवढं कॅल्क्युलेशन जुळवलं असेल तर लोकांच्या हातामध्ये द्यायला पाहिजे डेटा की तुम्ही तपासा, तुम्हाला ठीक आहे तीन हजार सहाशे वर्षानंतर निकाल येऊ द्या त्याचा, पण तुम्ही तपासा, असं म्हणून त्यांनी तो डेटा द्यायला पाहिजे होता. पण इथे देखील कुठलंच लॉजिक आपल्याला पाहायला मिळत नाही. जे प्रश्न राहुल गांधींनी उपस्थित केलेले आहेत त्या प्रश्नावरती सरळ सरळ लॉजिकली उत्तर देण्यापेक्षा निवडणूक आयोग म्हणतं की तुम्ही हलफनामा द्या, शपथपत्र द्या, तरच आम्ही तुमच्या प्रश्नांची उत्तरं देऊ. आता याला काही अर्थ नाही आहे की शपथपत्र का द्यायचं. तुम्ही विचारलेली जनता म्हणून तुम्ही त्यांना प्रश्न विचारू शकत नाही का? कॉन्स्टिट्युशनल राईट्स आहेत आणि निवडणूक आयोग ही एक कॉन्स्टिट्युशनल बॉडी आहे, त्याच्यामुळं जनतेने विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं ही निवडणूक आयोगाला द्यावीच लागतील. पण तिथे देखील कुठलंही लॉजिक दिसत नाही. ते सांगतात की तुम्ही शपथपत्र द्या. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी आणखीन एक लॉजिक लावलं की जर तुम्ही सात दिवसाच्या आत शपथपत्र नाही दिलं तर तुम्ही केलेले आरोप हे निराधार आहेत, खोटे आहेत असं आम्ही गृहीत धरू. आता याला काही अर्थ नाही आहे आणि याला कुठलंही लॉजिक जुळत नाही आहे. कारण शपथपत्र द्यायचंच असं काय आहे? एखाद्या विरोधी पक्षाच्या नेत्याने सभागृहामध्ये उपस्थित केलेले प्रश्न आणि सभागृहाच्या बाहेर उपस्थित केलेले प्रश्न याला कुठल्याही कॉन्स्टिट्युशनल बॉडीने, कुठल्याही संविधानिक अधिकाऱ्याने याला उत्तर देणं बंधनकारक असतं, कारण त्यांनी संविधानातली शपथ घेऊन या देशाचे लोकप्रतिनिधी म्हणून पुढे आलेले आहेत. त्यांना पीपल्स रिप्रेझेंटेटिव्ह, लोकप्रतिनिधी असं म्हटलेलं आहे आणि ते या देशाचे नेते आहेत, ते सभागृहाचे नेते आहेत. त्याच्यामुळे त्यांच्याकडून शपथपत्र मागण्याचे अधिकार निवडणूक आयोगालाही नाहीत आणि कुठल्याही एखाद्या अधिकाऱ्यालाही नाही. पण तरी देखील हे लॉजिक लावलं गेलं आणि सांगितलं गेलं की तुम्हाला शपथपत्र हे द्यावंच लागेल. जर सात दिवसाच्या आत शपथपत्र नाही दिलं तर तुमचे आरोप हे खोटे आहेत, निराधार आहेत असं आम्ही गृहीत धरू.
असे काहीतरी इनलॉजिक असलेले किंवा त्याला कुठल्याही प्रकारचं लॉजिक नाही अशा प्रकारची उत्तरं सध्या दिली गेलेली आहेत. आणि म्हणून लॉजिक हा जो विषय आहे हा विषय फिलॉसॉफीमध्ये शिकवला जातो, हा विषय मॅथमॅटिक्समध्ये शिकवला जातो, हा विषय सोशल सायन्समध्ये शिकवला जातो, हा विषय सायन्समध्ये देखील शिकवला जातो. कारण लॉजिक हे प्रत्येक बाबतीमध्ये खूप महत्वाचं असतं आणि ज्याचं लॉजिक चांगलं नाही त्याला कुठल्याही प्रकारचे अधिकारी होता येत नाही. आणि म्हणून एमपीएससीच्या पेपरमध्ये, युपीएससीच्या पेपरमध्ये ब्रिटिश कालखंडापासून ज्या स्पर्धा परीक्षा होत आलेल्या आहेत त्या सगळ्या स्पर्धा परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेमध्ये किंवा त्यांच्या परीक्षेमध्ये आपल्याला लॉजिक आलेलं पाहायला मिळतं. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाची प्रस्तावना लिहित असताना आणि शूद्र पूर्वी कोण होते या ग्रंथाची प्रस्तावना लिहित असताना त्यांनी लॉजिक किती महत्वाचं आहे सांगितलेलं आहे. आणि त्यांनी सांगितलं की मी जे काही ग्रंथ लिहितो आहे त्याला देखील मी या लॉजिकचा वापर करतो आहे. कारण इतिहासामध्ये जेव्हा जेव्हा कुठे काही पुरावे सापडत नाहीत किंवा जेव्हा जेव्हा कुठे आपल्याला एखादा विषय समजून घ्यायला अडचण येते त्यावेळेस मिळालेल्या पुराव्याच्या आधारे तुम्हाला लॉजिक लावता आलं पाहिजे. आणि म्हणून लॉजिक हा विषय प्रत्येक विद्यार्थी असेल, अधिकारी असेल, प्रशासक असेल किंवा कुठलाही नेता असेल या प्रत्येकाला लॉजिक हा विषय शिकवला गेला पाहिजे. आणि म्हणून असा आग्रह धरला जातो की एमपीएससी आणि युपीएससीच्या विद्यार्थ्यांनी तर याची तयारी केली पाहिजे आणि असेच अधिकारी पुढे आले पाहिजेत. जर त्यांचं लॉजिक चांगलं नसेल तर मग मात्र आपल्याला अशा प्रकारचा सामना करावा लागू शकतो. आणि म्हणून राहुल गांधींनी विचारलेले प्रश्न हे वेगळे आहेत आणि निवडणूक आयोग जे उत्तर देत आहे हे वेगळं आहे, हे कोणीही सांगू शकेल. आता त्यांनी असं सांगितलेलं आहे की वोटर लिस्टमध्ये जे काही डुप्लिकेट नाव आलेले आहेत किंवा ज्यांनी डबल मतदान केलेलं आहे त्यांच्यावरती कार्यवाही करू. पण कधी असाही आता एक वर्षात एक दीड वर्षाचा कालखंड निघून गेलेला आहे आणि तुम्हाला तपासण्यामध्येच खूप वेळ निघून जाईल, त्याच्यामुळं याला काही अर्थ नाही आहे. म्हणून कुठलेही लॉजिक सध्या निवडणूक आयोगाचं जुळत नाही. आपण याला ज्ञानबाचं लॉजिक असं देखील म्हणू शकतो, कारण त्याला काही कुठल्याही गप्पा मारायच्या आणि आपली वेळ काढून यायची असं सध्या दिसायला लागलेलं आहे. पण राहुल गांधींनी विचारलेल्या प्रश्नाची सरळ सरळ उत्तरं निवडणूक आयोगाला देता आली असती, सीसीटीव्ही फुटेज देता आले असते, डिजिटल डेटा दिला असता. आणि ए आयच्या काळामध्ये तुम्ही कुठल्या छत्तीसशे वर्षाची गोष्ट करताय हा खरा प्रश्न आहे. एका बाजूला आम्ही डिजिटल झालोय सांगतोय, डिजिटल इंडियाची घोषणा केली जाते आहे, दुसऱ्या बाजूला सांगितलं जातं की तुम्हाला हा डेटा तपासायला छत्तीसशे वर्ष लागतील. ए आयच्या कालखंडामध्ये हा डेटा एक दिवसामध्ये देखील तपासला जाऊ शकतो, फक्त तुम्ही त्याचा डिजिटल डेटा जनतेला उपलब्ध करून दिला पाहिजे आणि तुम्ही त्यांना सांगितलं पाहिजे आणि तुम्हीच त्यांना टेक्निक दिले पाहिजे की तुम्ही या प्रकारे हा डेटा तपासू शकता. असं टेक्निक तुम्हाला देता येऊ शकतं, एवढी टेक्नॉलॉजी आपल्याकडे आहे. तुम्ही या मशीनवरती मतदान घेताय आणि तुम्ही सांगताय की आपण डिजिटली सक्षम नाही आहेत, तुम्हाला डेटा तपासायला छत्तीसशे वर्ष लागू शकतात, याला कुठलंही लॉजिक नाही आहे. आपल्याला या निवडणूक आयोगाच्या लॉजिक बद्दल काय वाटतं हे सांगायला विसरू नका. त्यांचं लॉजिक कुठेतरी गडबडलेलं आहे का, आपली नेमकी भूमिका काय आहे, आपलं नेमकं मत काय आहे हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.